GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील विद्यार्थी त्याचबरोबर शिक्षकांच्यासाठी आत्ताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक उन्हाळी सुट्टी संदर्भात निर्गमित केलेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि उन्हाळी सुट्टीचा लाभ किती तारखेपासून किती तारखेपर्यंत होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेलं महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचे हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक विभागीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक माध्यमिक उत्तर पश्चिम दक्षिण बृहमुंबई यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबतलं अतिशय महत्त्वपूर्ण असे हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की संदर्भीय परिपत्रकान्वये शासनानं संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगतता आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि या अनुषंगानं राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024 पासून 24-25 सुरू करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्याच्या इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनानं त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात आणि जून महिन्यातील विदर्भाचं तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टी नंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवारी येत असल्यानं सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात याव्यात. त्यामुळे या परिपत्रकाच्या अनुषंगानं दिनांक 2 मे 2024 रोजी विद्यार्थी शिक्षकांना उन्हाळी सुट्टी लागू होत आहे आणि येथे शैक्षणिक वर्ष जे आहे ते 15 जून 2024 रोजी सुरू होत आहे. त्यामुळं निश्चितच विद्यार्थ्यांच्यासाठी, शिक्षकांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.